नमस्कार, आपण पाहतात Khandesh Darpan चोवीस बाय सात.
अ, नमस्कार, मी प्रियंका जैन, पाणीपुरवठा अधिकारी, सावदा नगर परिषदमधून बोलते. सावदा शहरास आपली पाणीपुरवठा करणारी main raw water line railway पुलाखाली मोठ्या प्रमाणात लिकेज झालेली आहे आणि सदर लाईन आपली तीस वर्ष जुनी असून तिथे वारंवार लिकेज होत असतात आणि यामुळे तेथील भागात अ, शेतकऱ्यांचेही नुकसान होतं आहे. यामुळे त्याच्यावर आपण कायमस्वरूपी उपाययोजना करण्यासाठी रेल्वे पुलाखालून आपण अ, नवीन पाईपलाईन टाकलेली आहे क्रॉसिंग करून आणि ती लाईन आपल्याला दोन्ही साईडने जोडण्यासाठी नियोजन करायचे होते. त्याकरता आपण अकरा जुलैपासून पाच ते सहा दिवसांसाठी पाणीपुरवठा बंद ठेवून कामाचं नियोजन केलं होतं. याबाबत आपण नागरिकांना जाहीर दवंडीद्वारे सूचना देखील दिलेली आहे. आता सध्या ते अस्तित्वात असलेलं लिकेज आपण दु- बंद करून तिथलं पाण्याचं होळ बंद केलं आहे. त्यामुळे आता दोन्ही साईडचं लिकेज दुरुस्तीचं आपलं अ, नवीन पाईपलाईन जोडणीचं काम सुरू आहे आणि या कामाला आता पुढील तीन ते चार दिवस काम ला अ, वेळ लागेल. तरी लवकरात लवकर लवकर सदर काम पूर्ण करण्याचं पाणीपुरवठा विभाग प्रयत्नशील आहे. अ, सद्यस्थितीत आता पाण्याची व्यवस्था करण्यासाठी आपण अ, गावातील नफा मालकीच्या ज्या अ, कूपनलिका आहेत ते, नंतर आठवडे बाजार येथील गावहळा, थोरगव्हाण रस्ता येथील गावहळा आणि तसेच अ, गांधी चौक येथे गावहळा तेथे पाणी उपलब्ध आहे. तरी सर्व नागरिकांनी उपलब्ध पाण्याचा काटकसरीने वापर करावा असं नगरपालिकेद्वारे आवाहन करण्यात येत आहे. आभार.
मग आपल्याकडून अं, एक काम कर ना, पंकजने म्हणा आपले बदलून झाले असेल ना तर लाईट बी आहे आणि सामान बी आहे. तर तुला लाईटाचं काम तर आता थोडी जाई रे. एक एक्स्ट्राचा घेतलाय ना आपल्याकडे. कशाला उन्हात उन्हाचा डोक्यात रुमाल तर बांधले का?
अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Khandesh Darpan चोवीस बाय सात. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.